तुम्ही हे पिवळे पिवळे झाडं कधी बघितले आहेत का? आणि बघितले असेल तर याला काढू नका, कारण की ही मोहरी आहे आणि मोहरी आपल्या कांद्या पिकासाठी खूप महत्त्वाची आहे. कारण मोहरीवर माशा लवकर आकर्षित होतात आणि मोहरीवर बसून त्या कांद्यावरती सुद्धा पोलन करतात. तर तुम्ही बघू शकता ही आहे एवढी आम्ही म्हणजे ठिकठिकाणी दर म्हणजे जितके पण प्लॉट आहे तितक्या थोड्या थोड्या जागेवर आम्ही मोहरी टाकलेली आहे, कारण की इथं माशा येतात आणि माशा मग पोलन करतात कांद्याचं. तर तुमच्याकडे सुद्धा मधमाशांचं पोळ असेल तर त्याला कृपया काढू नका, कारण की मधमाशा शेत शेतकऱ्याचा मित्र मानली जाते आणि मधमाशी ही शेतीसाठी आपल्या खूप महत्त्वाची आहे. आणि तुम्ही कधी तुम्ही कधी मोहरी अशी कांद्यापाशी लावली आहे का ते नक्की सांगा. आणि आमच्या घरीसुद्धा आम्ही सातेरी मधमाशीचं पोळं पाळलेलं आहे, तर आम्ही ते कधीच काढत नाही, कारण की आपल्याला मधमाशांचं महत्त्व खूप जास्त असतं शेतकऱ्यांना. तर तुम्ही बघू शकता इथं इथं फवारणी चालू आहे आणि मी सध्या शेतात आलेली आहे. तर सगळ्या जागेवर ठिकठिकाणी एकतर आपण गाजरं लावायला पाहिजे, कारण की गाजरावरच्या फुलावर सुद्धा मधमाशा येतात, पण जास्तीत जास्त आपण मोहरीच लावायला पाहिजे, कारण की मोहरीचा फुलाचा रंग पिवळा असतो आणि हा आपल्याला सुद्धा आणि मधमाशांना सुद्धा आकर्षित कर आकर्षित करतो. तर तुम्ही कांदा लागवडीचे व्हिडिओ जर बघितले नसेल तर ते नक्की बघून घ्या आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कधी कांदा अशा प्रकारे लावला आहे का ते कमेंट करून.